नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात News11 Maharashtra. आज 9 मार्च आहे आणि बरोबर 3 दिवसानंतर होळी आणि रंगपंचमी म्हणजे होळी आणि धुळवडीचा कार्यक्रम आहे. आपल्याला माहिती आहे, प्रत्येकाला होळी आणि रंगपंचमीची उत्सुकता असते. शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे मेगा इव्हेंट होळीच्या दिवशी आयोजित करण्यात आलेले आहेत. एकत्र येऊन रंगपंचमीचे कार्यक्रम 200, 250 रुपये, 300 रुपये, 400 रुपयाचे एंट्री फी ठेवून प्रोफेशनल पद्धतीने आयोजित करण्यात आलेले आहेत. तर दुसरीकडे प्रत्येक सोसायट्यांमध्ये होळीचं दहन आणि दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. यासाठी काही नियमावली आहे. कोणावरही विनाकारण रंग टाकून वादविवाद करू नका किंवा पाणी कोणावर टाकू नका किंवा असे काही जे नेहमीचे दरवर्षीचे जे नियम आहेत ते आहेतच. पण ट्रॅफिक पोलिसांची जी ॲक्शन असणार आहे किंवा ट्रॅफिक पोलिसांची जी तपासणी मोहीम असणार आहे ती तपासणी मोहीम होळीच्या एक एक दिवस आधीपासून सुरू होणार आहे. विरार ट्रॅफिक विभागाने पोलिसांनी असा निर्णय घेतला आहे की ठिकठिकाणी नाकाबंदी तपासणी करून रॅश ड्रायव्हिंग करणारे, कारण बऱ्याच वेळेला आपण बघतो की होळीच्या किंवा रंगपंचमीच्या दिवशी ट्रिपल सीट म्हणजे 3-3 4-4 जण बसून बाईक सुसाट वेगात जातात आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यतासुद्धा असते. अपघात झाल्याच्या घटनासुद्धा आधीच्या दिवशी घडलेल्या आहेत. तर विदाऊट लायसन्स, दारू पिऊन गाडी चालवणं, रॅश ड्रायव्हिंग करणं म्हणजे भरधाव वेगात गाडी चालवणं, अशा सगळ्या कलमानुसार कारवाई करण्यासाठी ट्रॅफिक पोलीस होळी आणि रंगपंचमीच्या दिवशी फिक्स पॉईंट म्हणजे जसं आपल्याकडे जुना जकात नाका असेल, ग्लोबल सिटीचा एंट्री पॉईंट असेल, बोळिंज असेल, अशा सगळ्या ठिकाणी पोलिसांची कारवाई होणार आहे, दंडात्मक कारवाई असणार आहे आणि पोलिसांचं नियोजन त्यासाठी आतापासून सुरू आहे. त्यामुळे 2-3 दिवस आधीच मी व्हिडिओ हा करतोय की लोकांनी होळी आणि रंगपंचमी दिवशी नियमांचं पालन करावं. जो काही आपल्याला आनंद साजरा करायचा आहे तो आपल्या घरामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या सोसायटीच्या आवारामध्ये, आपल्याच परिसरामध्ये करावा. नियमांची चौकट सगळ्यांनी चौकांनी नियमांच्या चौकटीचा पालन राहूनच आनंद साजरा केला पाहिजे. विजय पाटील यांनी सुद्धा तेच म्हटलेलं आहे की आनंद साजरा करा पण चांगल्या पद्धतीने करा. अक्षय पवार यांनी जय महाराष्ट्र म्हटलेलं आहे. त्यामुळे शहर पोलीस असतील, ट्रॅफिक पोलीस असतील, यांचा बंदोबस्त आणि कारवाईचा धडाका हा त्या दिवशी राहणार आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन त्या दिवशी बीचच्या दिशेने, समुद्रकिनाऱ्याच्या दिशेने जाणाऱ्यांची संख्या असते किंवा बीचवरनं इकडे बीचवर आंघोळ करून परत सुसाट वेगात येतात. त्यामुळे समुद्रकिनाऱ्यांवर जाणाऱ्या रस्त्यांवर सुद्धा पोलिसांकडनं तपासणी मोहीम हाती घेतली जाऊ शकते. त्यामुळे त्या दिवशी वाहनं शक्यतो चांगलं म्हणजे वाहनं जपून चालवा, नियम सुसाट वेगात कोणी जाऊ नका. रंगपंचमी असेल, होळी असेल, या दिवसात आनंद साजरा करा, नियमांचं पालन करा आणि बस म्हणजे आनंद साजरा करा नियमांच्या चौकटीत राहून. आणि त्यामुळे आपण आज माझी पोलिसांशी चर्चा झाली, त्यांना विचारलं की तुमची दरवर्षीप्रमाणे कशी कारवाई असणार आहे. दरवर्षी पोलीस साधारण ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन जे गाडी चालवतात, रॅश ड्रायव्हिंग करतात, विदाऊट लायसन्स गाड्या चालवतात किंवा नियम मोडतात, नियमांचा भंग करतात, त्यांच्यावर शहर पोलीस असतील, ट्रॅफिक पोलीस असतील, हे कारवाई करत असतात. आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, व्यवस्थित राहिली पाहिजे, चांगली राहिली पाहिजे, यासाठी शहर पोलीससुद्धा काम करत असतात. तर ट्रॅफिक पोलिसांचा याच्यामध्ये महत्त्वाचा रोल आहे. त्यामुळे मी एक हा व्हिडिओ live केला आहे, ही माहिती सगळ्यांना आपण सांगा. आपल्याला काय, आपल्या काही सूचना असतील आपण कमेंट करून सांगू शकतात. आपण पुन्हा महत्त्वाच्या विरार शहरातल्या, वसई विरारमधल्या विषयांवर मी पुन्हा live येईन तुम्हाला भेटायला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि सांगा की तुम्हाला काय वाटतंय. तुमच्या सूचनांचं नक्कीच स्वागत केलं जाईल. या ठिकाणी विजय पाटील यांनी म्हटलं चांगल्या पद्धतीने पोलीस काम करतात. रौनक कोठारी यांनी सगळ्यांना रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्यात. हितेश यांनी म्हटलं विरार में एक ही नाम मयुरेश भाऊ, जय श्रीराम, जय श्रीराम. अमित घरत यांनी म्हटलं जय श्रीराम मयुरेश भाऊ, हॅपी होली. सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आधीच होळीच्या आणि रंगपंचमीच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आपल्या स्वप्नपूर्तीचे, आनंदाचे, म्हणजे विविध रंगाने आपलं आयुष्य हे उजळून निघावं, सप्तरंगाने आपल्या आयुष्यामध्ये भरभराट सगळ्यांची व्हावी अशा शुभेच्छा मी तुम्हाला देतो. आणि या निमित्ताने एकच सांगतो की इको फ्रेंडली सगळ्या गोष्टी होतील, पर्यावरणपूरक होळी असेल, पर्यावरणपूरक रंगाचा वापर असेल, याचा पण आपण विचार सगळ्यांनी केलाच पाहिजे. गोविंदा सिंग यांनी म्हटलंय हॅपी होली मयुरेश भाई. सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.